सर्वप्रथम सर्वांना जोहार, जय आदिवासी. तर मित्रांनो, एक आपल्या बोईसरमध्ये बोईसर फाक्यावरती या ठिकाणी निसर्ग हॉटेल आहे. तर आपल्या आदिवासीच माणसाचं निसर्ग हॉटेल आहे. खूप छानपैकी या ठिकाणी आपल्याला भेटतं, म्हणजे जे शाकाहारी वगैरे सगळ्या गोष्टी भेटतात, एकदम चांगली त्यांची सुविधा असते या ठिकाणी. तर तुम्ही पण नक्कीच या, विजिट द्या या हॉटेलला. आणि नरेश दादा आपल्या समोर, नरेश दादा ते मालक आहे, हॉटेल मालक आहे, ते थोडंसं बोलतील आपल्यासोबत.
जरूर तुम्हाला सर्वांना माझी विनंती आहे का माझ्या निसर्ग घरगुती खानावळला एक नक्की भेट द्या तुम्ही. तुम्हाला सांगतो, जवळपास इथे जेवणाची इथे अशी कुठे सोय नाही, तशी आपल्याकडे आहे आणि बऱ्यापैकी चांगलं जेवण भेटत आहे.
आणि ॲड्रेस आहे हायवे बोईसर फाका या ठिकाणी हायवे टचच आहे. तुम्हाला देतो त्यांचा नंबर आणि दाखवतो पूर्ण व्हिडिओ, कंटिन्यू बघत जा.
ए नरेश दा.
जे बघा, लोकेशन आहे आणि हा हायवेचा मार्ग.
बरोबर दिसतंय का? हा, पहिला रुमाल सांगते, नंतर मग.
हा, घ्या तुम्ही पण घाल, तू पण घाल.
नंतर तू रुमाल सोडून मला.
या, तू मजेत राहा.